तर जय आदिवासी मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही ना नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आज आम्ही आमच्या चोंडीमध्ये ना तर पाणी होता ते उपासला बरं का, आणि त्याच्यामध्ये खेकडं धरली. तर हिला काळी खेकडं म्हणतात, हिला म्हणतात चिंबोरी.
असे असे.
तर सगळे बाठेच बरं का, एक पण.
बाठे बाठे.
आणि या काळ्या खेकडीचा ना रस्सा ना कांजी ना पक्का लय भारी होत आहे. पांडाबाई, कसा होत रे कांजी?
लय भारी होतं एकदम.
लय भारी होतंय.
आणि मग आज काय आहे नियोजन?
कडक. आज नियोजन लय कडक आहे आपलं.
खेकडा बिर्याणी का रस्सा?
खेकडा बिर्याणी, खेकडा रस्सा करू, काय ना काहीतरी करू आपण.
आणि हाय का रे?
वाढता हो घ्या मग.
केवढे भेटले हो?
अरे लय भेटले हा.
वर मोकर.
हो करा. मग
तेवढे तर उचका ना, तेवढे उचकले का?
किती आहात?
ती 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 ती
मोठमोठे तर.
हा, लय मोठा काय धरले एकमेकाला ते.
ए, आपल्याला इथे एखाद
हा.
कुठं? इथं.
हा, मी तेच म्हणतो.
झिंग्या टाक झिंग्या.
संजय, ये इकडे डोकं लाव जरा.
आलोय हा. नुसत्या झिंग्या धरी ते. बोल आता.
अरे दोन दोन बादल्या धरल्यात मास याच्यातून मळे.
धर सोड. सोड कशी काय काढी.
तर बरं.
आता एकही दिसत नाही.
आम्हाला काय हालत नाही. काय झिंग्या
दोन दोन तीन तीन बादल्या धरायचो आम्ही.
याच्यात आता कुठे इथं मळे नाही.
हा, मळे दिसतो. पण ते आता मळे दिसत नाही चालत.
ते दे ना इकडे किट खाली बाबा.
हा.
काय?
हा?
स्टार्टर आहे तर खाली हिरवा बटन दाबायचं. हे दागड वय.
अरे काय सांगतो, त्यामुळे इथं मास नाही, दोघंच.
स्टार्टर ते तसं आहे.
मी जातो सर.
हा, बरं ये ये.
तू काल जातोय का?
अरे तू इथं थांब
आयला मला नाही.
अरे तू तिथं तू हलव तिकडं दगड हलव.
ना. तू थांब. तुम्ही जा, तुम्ही जा, चालू करा.
हा, गेलो ते.
हा. खाली ये खाली.
ए संजय, हलव.
मोठी खेकडे बरं का.
नाही, थांब जरा, पाणी पाणी जाऊन बघू.
ए आता थांब, ए, पाणी जाऊ दे, पाण्यात गेली तर वाटतं त्या खेकडे.
थांब हे पाणी जाऊन खेकडलं एक नंबर आहे.
आत्ता मी असं धरणार डायरेक्ट दोन दोन.
आर पण पांडाबाई आहे का खेकड? हे पांडाबाई आहे का?
डायरेक्ट उभी करायची आपल्याला कडेला.
चटकर बरं का.
अरे ताक तशी नको, तशी नको. ती काय दगड बारीक नाही, मोठी.
पकड.
हे पकड पकड पकड. कुठे गेली?
गेली तिकडे परत.
अरे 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 अरे.
ही उभी करायला लागणार दगड.
इकडे उभी करा लागेल.
नाही नाही, मी इकडे कसे उतरणार आपण, हे डायरेक्ट कडेला उभी करायला लागणार.
धरा धरा बरं, एवढी झालं उभी होईल धरा. धर बरं.
हाताने.
थांबा का, मी पार करतो लाईव्ह, थांब 2 मिनिटं, मी पार राहायचं, थांबा.
हा मग.
येऊ का मी पण?
हा ओके. ए तिच्याच खाली, तिच्याच खाली थांब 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 थांब. आजा हिच्या तिकडून हात घाल, त्या कडक कोपऱ्यात. हा, त्या कोपऱ्यात हात घाल ना.
हा, थांब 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 थांब.
हा तिकडे.
आता वर गेली.
चावलं बरं का.
पकडले का?
हा.
हा, धरलं. धरलं बरं का.
काढ बाहेर.
हा.
दगड माझा कडे दगड नाही सोडत.
थांब थांब, ये इकडे दाखव पहिली.
इकडे इकडे वरती करा, हात वरती करा, वरती.
थांब, तशी धर. हा, टाक टाक, पडशील पडशील, टाक खाली बादली, टाक बादली कर इकडे. हा.
हा, दगड पडा.
मोठी दगड आहे का रे पांडा माहिती?
हा, मोठी आहे ना.
एक गोडा टाक ना खाली इथं पुढं. इथं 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 गाडी तो का?
आपल्या इकडे गाड्या कसं काढायचं माहिती का? ते जबरदस्त.
हॅलो हॅलो, चाप दे ना चांगला. हा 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 हा, केकडे पडेल आता. मोठी केकडे असेल बरं का रे. हे थांब, हात नको ना घालू डायरेक्ट.
वर गेली तर.
अरे वर गेली, धरली का बघू. हा हाय, बरी बरी.
इकडे सोड. इथे येसो लावा लागत होता रे.
तिकडून जमत नाही ना असं आहे.
वायर घे ना वर का.
हा, करा.
आहे का?
एक एक टाका बरं, काढा खाली. काढा, टाका तुम्ही.
हे तिकडे हो,
हे हे, हाय हाय.
तिकडे तिकडे खाली हो.
हे, ते ते- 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 हा गेली, मी पाहिली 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 मला. थांब पांडाबाई, वजस
वरती आली, वरती आली.
तिकडे गेली.
मग फिराय ना.
वर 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 वरून.
आहे का?
थांब, मी दगड आहे का इथं?
हे अंगावर पडेल, थांब थांब थांब.
आहे.
वरती गेलं ते मला इकडून दिसलं नाही.
गेल ते गेल.
भेटली का?
इकडे कर.
मी आवाज लागते एका जागी थांबते मी.
ते पान काढ ना साईडला आणि इकडे जवळ ये ना जरा. थांब बरं का.
शिंगडं वाच ना असं वर कर तिथं. शिंगडं असं वर.
हा, ओके.
ले. नको लावता.
मी हलतो.
याला गुतला असेल.
थांब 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 आता बा, मी जोर नको काढू.
दगड वल्लाय बर का.
हा ना, थांब, धरतोय मी याच्यावर.
एक काम कर.
लाव दगड इकडून इकडून लावता.
ऐक ना, हा दगड काढल्याशिवाय तो दगड निघणार नाही बर का पांडाबाई.
हा गोटा काढा बरं ते.
लाव बरं हात जरा.
फार सटकन वाटो ते म्हणतो.
हा चल. इकडून उचल आता. थांब थांब. नाही ना, इकडून उचलायला लागेल, इकडून उचलायला, इकडून उचल.
तिकडून फार नाही लावता ना.
हा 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 हा, हली तो का हा?
तो कसं झाला ते.
थांब थांब, तू पार नको लावा, नाही तर मार दे.
धर होतो धर. दगड धर लाग. ते धर लागा, दोघं जण धर लाग.
आता इकडून इकडून.
तिकडे खेकडे बरं का.
आहे का?
पुढे निघाले मला वाटतंय.
थांब.
इकडून इकडून लाव बरं.
लाव तू इकडून मागं यावं नाही आणलं.
इकडे कर ना, इकडे कर ना. इकडून वर कर ना.
इकडून वर कर लागेल. इकडून वायर ती वर कर.
वायर टाक ना इकडे, याच्यात टाक, इकडे टाकून द्या अशी साईडला. हा, त्या फडक्यापाशी टाका बरं का इथं. हा, आपण ती खालची दगड काढायची.
नाही, इथं उचलायची आपल्याला. तिथे वरती थोडी उचला.
आता काय खरं नाही. थांब, आता पॅक बसले. तिकेली दगड हलवायला लागल, ती काढून परत जागेवर टाकायला लागल.
पारे होती पारे. बघ, हात बघ, हात बघ. हात ये का?
दोघांनी ताकद लावा बर का.
चिकाट झालं.
तुम्ही पार ना करा बरोबर थोडीशी.
पारीचा चाप द्या तिकडून, मग हे होईल. आधार फक्त आपण वायर आहे, वायर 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 दे, चल सोडून मग.
थांब थांब, पाय बघ बरं का.
आपण वायर वर करा ना.
पाय राहू दे ना खाली.
वायर तुटली तर परत पाईप.
थांब, सोड बरं. तर पाय जाईल.
हा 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 हा, कैसा है?
लय मोठा आहे.
हा.
पपी घे परत एकदा.
खेकड़ा.
आहा.
बहुत बड़ा खेकड़ा पकड़ा है हम लोगों ने, ये हमारे गार माता में.
पका मोठा आहे ना.
पक्का मोटा खेकड़ा, इतना बड़ा खेकड़ा कभी देखा नहीं होगा.
हा. तसा दाखव ना इकडून.
यावंच लागतं.
ये देखो, बाठ्या है पूरा बाठ्या.
यावंच लागतंय मग, रस्सा होतोय टाईट.
रस्सा, खेकड़ा का रस्सा.
कांजी कांजी कोड्यास.
कोड्यास कोड्यास, गावठी कोड्यास, आदिवासी कोड्यास.
आहा.
त्या ठेवता आवरा.
धर. इकडे धर.
अरे बाबा पण तिथेकडे काढता येते का बरोबर?
काय तुम्ही गडी.
कर हा, वर वर कर ना तिथं चाप देऊन.
अरे दम धर ना, इथं काय उभं राहिला काय, मला काय जागा आहे का? चाप बस ना आता.
वर जा तिथं, हलव तिथं, हलव. मग इकडे इकडे. हा, हलव तिथं.